नमस्कार. मी अ, सुप्रिया शेखर गुंड पाटील. अ, पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक संघटनेतून आणि चळवळीतून काम करणारी कार्यकर्ती किंवा एक पदाधिकारी म्हणून माझी ओळख होती. अ, बार्शी नगर परिषदेच्या अनुषंगाने निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतरनं महायुतीची एक प्रबळ दावेदार म्हणून मी इच्छुक अशी उमेदवार होते. परंतु मला त्या ठिकाणी संधी काही कारणास्तव मिळाली नाही. परंतु आपल्याला कोणी संधी देत नाही म्हणून हताश होण्यापेक्षा मी स्वतःची संधी निर्माण केलेली आहे. आज बार्शीमध्ये आपण पाहतो की दोन गट आपल्या बार्शीमध्ये आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी देखील आज कित्येक वर्षानंतर म्हणण्यापेक्षा कित्येक दशकानंतर आज सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण पडलेलं असताना देखील पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी घराणेशाहीच बघ बघतोय. आज बार्शीमध्ये प्रामुख्याने दोन उमेदवार दोन पक्षांकडून आपण जे बघतोय ते कोणाची तरी पत्नी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांची वैयक्तिक अशी कोणतीच ओळख नसताना त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. ती का दिली ते त्यांच्या नेत्यांनाच खरं तर ते विचारणं योग्य ठरेल. परंतु आज मी वकिली व्यवसाय करत असताना सामाजिक कार्याची ओढ असल्यामुळं मी राजकारणामध्ये आले आणि रुपालीताई चाकणकरांच्या माध्यमातून मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये समाजाचं एक काम करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी मिळाली आणि तिथून खरं तर मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक ओळख म्हणूयात किंवा प्रतिष्ठा मला दिली. हे राजकारण करत असताना मी समाजाचं कुठंतरी देणं लागते या भावनेतून एकल महिला असतील, पीडिता, घटस्फोटिता यांना ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनची मदत हवी असेल किंवा विधी सेवा असेल किंवा सामाजिक त्यांना समाजामध्ये कुठं त्रास होत असेल किंवा त्यांच्या घरामध्ये नांदत असताना त्यांना सासरच्यांकडून कुठला त्रास होत असेल तर त्यांनी निम्म्या रात्री फोन केल्याच्या वेळी देखील मी त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध होते. आणि इथून पुढं देखील बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी बार्शीच्या जनतेनं जर मला संधी दिली तर निम्म्या रात्री देखील माझ्या माता भगिनी असतील, बार्शीतील नागरिक असतील, मला फोन करू शकतील, त्यांचे प्रश्न हक्काने माझ्यापर्यंत मांडू शकतील. मी प्रश्न सोडवला नाही तर ते हक्काने माझ्याशी भांडू शकतील, त्यांच्या प्रश्नांवर ते आवाज उठवू शकतील. अशा प्रकारचं या ठिकाणी मी काम करत आहे. सर्वसामान्य घरातून मी खरं तर आलेली आहे. माझ्या घरामध्ये कोणताही राजकीय वारसा नसताना देखील आज बार्शी शहर बार्शी शहरासोबतच बार्शी तालुक्यात काम करत असताना मी जेव्हा माता भगिनींनी अवैध दारूच्या विरोधात आवाज उठवला, माझ्यापर्यंत विविध बार्शीतील ग्रामीण भागातून, खेड्यामधून मला फोन आले. मग ते युवकांमधून फोन आले, प्रौढ ज्येष्ठ पुरुषांमधून आणि माता भगिनींमधून फोन आले. त्यावेळेला देखील अवैध दारूबंदी, अवैधरित्या जी दारू विक्री होत होती, अवैधरित्या जी दारू तयार होत होती याविरुद्ध मी आवाज उठवला आणि बार्शी शहर पोलीस स्टेशन असेल, बार्शी तालुका पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी निवेदनं देऊन त्या अवैधरित्या ज्या दारू विक्री होत होत्या किंवा त्यांची निर्मिती होत होती ते त्या ठिकाणी पाठपुरावा करून पोलीस स्टेशनच्या सहकार्याने मी ते थांबवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
राजकारणात काम करत असताना आपण कोरोना काळात तर पाहिलं की सगळ्यात जास्त जर कोणी ह्या कोरोनाला तोंड दिलेलं असेल, त्याला सामोरं गेलेलं असेल तर ते एक पोलीस प्रशासन होतं आणि दुसरं वैद्यकीय क्षेत्र होतं. तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माझ्या माता माऊली, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, त्यानंतर ए एन एम ह्यांचा कुठंतरी एक सन्मान व्हावा किंवा त्या आज सामाजिक क्षेत्रातून किंवा एखाद्या व्यासपीठापासून त्या दुरावलेल्या होत्या, तर त्यांचा सन्मान करण्यासाठी आम्ही कोरोनामध्ये एक कोरोना योद्धा म्हणून आम्ही त्यांचा सन्मान केला, त्यांना पुरस्कार प्रदान केले. याशिवाय दरवर्षी आम्ही मी वैयक्तिक स्वतः पुढाकार घेऊन बार्शी शहरातील तसेच बार्शी ग्रामीणमधील ज्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या परंतु त्या महिला आहेत, अशा महिलांचा मी नवरात्रीमध्ये नवदुर्गा म्हणून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. यासोबतच कुठल्या एखाद्या नैसर्गिक संकटामध्ये एखादं कुटुंब जर अडकलेलं असेल किंवा त्या ठिकाणी आपण पाहिलं की दोन हजार वीसमधला जर बार्शीमध्ये जो अतिवृष्टी झालेली होती त्यामध्ये एक लातूर रोड तुळजापूर रोडचं जे ओढ्यामध्ये एक युवक इसम वाहून गेलेले होते, त्यांच्या कुटुंबासाठी की त्यांच्या मयतीनंतर त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी देखील पाठपुरावा करणं असेल किंवा आत्ता झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणं असेल किंवा त्यांच्यापर्यंत त्यांच्या बांधावर जाऊन त्यांची विचारपूस करणं असेल, त्यांना एक किराणा किट त्या ठिकाणी उपलब्ध करू देणं असेल, या प्रकारची बरीच सामाजिक कामं मी केलेली आहेत. आणि आपण जेव्हा संघटनेमधून काम करतो किंवा ठीक आहे तुम्हाला आपल्याला सामाजिक काम कामाची आवड आहे आणि करतोय, परंतु कुठंतरी एक मर्यादा पडतात. परंतु फक्त केवळ राष्ट् राजकारणामध्ये पदाधिकारी असणं किंवा सामाजिक कार्याची काम आहे म्हणून करतोय इथपर्यंत न थांबता जोपर्यंत आपण लोकप्रतिनिधी म्हणून बाहेर पडत नाहीत, जोपर्यंत आपल्याला ते हक्क किंवा अधिकार मिळत नाहीत, तोपर्यंत आपण पूर्णपणे लोकांसाठी मैदानात उतरू शकत नाहीत, मै लोकांचे प्रश्न सोडवू शकत नाहीत. त्यामुळं मी ह्या बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक पण होते आणि आज मी स्वतःची संधी निर्माण करून स्वतःचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज माझा अर्ज वैधसुद्धा झालेला आहे आणि तो मंजूर झालेला आहे.
मॅडम, मला सांगा, आज तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी तुमचा अर्ज वैध झाला म्हणून सांगता, भविष्यामध्ये जे काही बार्शीवर जे पाण्याचं संकट उद्भवलेलं आहे या पाण्याच्या संकटाबद्दल काय सांगाल?
मी तर जसं लहानपणापासून बार्शीमध्ये पाहते आहे की हा पाण्याचा प्रश्न जो आहे तो बार्शीला एक शाप म्हणता येईल असा प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये. आलटून पालटून या ठिकाणी नेते होऊन गेले, त्यांनी त्यांच्या सत्ता उपभोगल्या, परंतु पाण्याचा प्रश्न असा आहे की अजूनही पंधरा पंधरा दिवस पाणी येतच नाही.
काही म्हणजे जुन्या जाणत्या नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केले, कुठपर्यंत पाण्याचा प्रश्न सोडवला हे आपण माहिती आहे. अ, मागच्या वेळेचे जे आमदार होते त्यांनी पाण्याची पाईपलाईन आणली, नवीन पाईपलाईन टाकली, त्यासाठी पाठपुरावा केला, ह्याही गोष्टी माहीत आहेत. परंतु इथवर न थांबता ते निकषानं आपण त्या ठिकाणी किती पाठपुरावा करतो आहेत किंवा त्या प्रश्नासाठी किती मैदानात उतरतो आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. फक्त पाईपलाईन आणली इथंपर्यंत न थांबता आज मी महिला असल्यामुळं माझ्या घरी जर पाणी आलं नाही तर ते सगळ्यात जास्त त्याचा त्रास मला जेवढा चांगला माहीत आहे तेवढा माझ्या घरातल्या पुरुष व्यक्तीला माहीत नसतो. त्यामुळे आज नगराध्यक्ष नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसत असताना जर माझ्यासारखी सर्वसामान्य घरातून आलेली महिला, जिला सगळ्या प्रकारचे प्रश्न माहीत आहेत, सगळ्या प्रकारच्या अडचणी माहीत आहेत, जर मला तिथं काम करण्याची संधी दिली तर हा जो बार्शीला कित्येक दशकापासून पाण्यात पाणी प्रश्न भेडसावत आहे यावर नक्कीच त्या ठिकाणी पाठपुरावा करून कायमस्वरूपी मी त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी मी कार्यतत्पर असेन एवढा मला स्वतःवर पूर्ण विश्वास आहे.
मॅडम, आज बार्शीमध्ये जे जातीचे राजकारण, एकमेकांचे पाहुणे रावळे किंवा हा या कास्टचा आहे, तो त्या कास्टचा आहे, याचा काही इफेक्ट होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हे जे जातीपातीचं राजकारण होतं ते मागच्या वीस वर्षांपर्यंत, वीस वर्षापूर्वीपर्यंत ते ठीक होतं, परंतु आज जनता पूर्णपणे सोशल मीडियावर राजकारण करत आहे. आज सगळा युवक वर्ग असेल, महिला असतील, तसेच ज्येष्ठ देखील आज प्रत्येकाकडं अँड्रॉइड किंवा स्मार्टफोन उपलब्ध आहे. सगळं त्यांना विकास काय झाला पाहिजे किंवा विकासाच्या काय संकल्पना असल्या पाहिजेत किंवा त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, इथंपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. जातीपातीचं राजकारण आता खूप मागं राहिलेलं आहे आणि बार्शीची जनता अशी आहे की त्यांना जातीपातीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण आज खूप महत्त्वाचं वाटतं. त्यामुळं जातीपातीचं राजकारण बार्शीमध्ये होणार नाही एवढा मला पूर्ण विश्वास आहे.
अं, कालच माजी आमदार राजेंद्र राऊत यांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी सांगितले की बार्शीमध्ये एकही एफ आय आर फाटलेला नाही, भांडण तंटा वगैरे होत नाही.
हं. हं.
याबद्दल आपण काय सांगाल? कारण फोक्सो अंतर्गत सुद्धा मध्यंतरी काही युवकांवर गुन्हे दा- दाखल झालेले आहेत.
हं.
याबद्दल एक थोडंसं सांगितलं तर बरोबर.
अ, गुन्हे दाखल होत असताना खरं तर मग ते राजकीय कारणातून असतील किंवा सामाजिक क्षेत्रातून असतील किंवा कौटुंबिक किंवा शेतावरच्या बांधावरून असतील, कारण मी स्वतः वकिली व्यवसायामध्ये काम करते. त्या ठिकाणी नव्वद टक्के गुन्हे हे केवळ वैमनस्यातून किंवा खोटे गुन्हे दाखल झालेले मला माहीत आहेत. त्यामुळं खरं तर ख खरे गुन्हे कितपत दाखल होतात हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळं जरी एखादा गुन्हा कोणावर दाखल झालेला असेल तर तो खरा आहे का खोटा आहे हे बघणं गरजेचं आहे. कारण गुन्हा दाखल झाला म्हणजे खरंच तिथं कोणीतरी गुन्हेगार आहे असं सिद्ध होत नाही.